गणेश कल्याणराव शेरकर मी वाशीचा रहिवाशी आहे आणि तांदळवाडी तांदळवाडे येथे माझं क्षेत्र आहे गट नंबर ती तीस अ तिथं टावर लाईनचे का, काम चालू होते आणि त्याचा आपल्याला मोबदला मिळालेला नव्हता तो मोबदला घेण्यासाठी आम्ही ते साहेब म्हणले होते ना का तुमच्या शेवटच्या टप्प्यात तुमचं मोबदला देऊ शेवटचा टप्पा आलेला होता त्यांनी चारवाडा सुरू आम्ही थांबा म्हणलं त्यांना की मोबदला मोबाईलला मिळाले तुम्ही मी तार वाढा ते त्यांचं ना आमचं थोडं बातचीत चालू होते ते काही पैशाला तयार बी ते आणि थोडेफार आमचं चेकमध्ये आणि आरती जे राहिले होते कारण की त्यांनी जर ते चेक देऊ तुमचा आणि चेक त्यांचे बाउन्स होते म्हणून आम्ही चेक नको आणि थोडं पैसे दिला दोन लाखाचा फरक राहिला होता त्यांच्या ना ते मीटर बी होतं त्याचा बी काही नाही विषय पण त्यांनी हे डी वाय एस पी जे साहेब आहेत का त्यांनी हे राठोड साहेब जी म्हणतात त्यांनी डायरेक्ट आधी पहिल्यांदा दोन वाजेपासून होते तेव्हा त्यांनी पहिल्यांदा मी आडवा आडवी केली ते आम्हाला त्यावरकडे जाऊन देत नव्हते पण जवळ चार वाजताच्या टायमात मी माझ्या नातेवाईकांना हल्ला नगरसेवकला बोलून घेतलं होतं की कारण आता मिटायचं वेळ आलेले कारण की स कागदपत्राचं हे असतं आहे तर म्हणजे आपल्याकडून काही चुकून आम्ही ह्यांना सगळ्यांना बोलून घेतलं होतं तर हे साहेब आले आणि ला त्यांची जर थोडा आवाज वाढवला त्यांनी ते तुम्ही काय बादशा लागून गेला काय लागणार तिथं तुम्हाला टावरला बांधून काम करून घेऊ का तुमचं काम करून घेऊ अगर गुन्हे दाखल आहेत त्यांनी लगेच लाठी चार्ज बी सुरू केला आमच्यावर आम्हाला काही अचानक झाल्यामुळे आम्हाला काही कळणे केलं आणि तिथनं त्यांनी परत आम्हाला रात्री गाडीत बसून पोलीस स्टेशनला बी आणलं आम्हाला रात्री एक ते दीड वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं त्यावरच ह्या कंपनीच्या माणसाने मागत तारा ओढून बी घेतल्या असं मावेजा तर मिळावा पण मावेजा तर कंपनी द्यायला तयार बी आहे त्याचं बी काही नाही पण हा जे साहेब आहे ह्याचं काम नाही ना आम्हाला आम कंपनी विरोधात आहे की पोलिसांविरोधात कंपनी विरोधात आहे पण मेन तक्रार विरोधात आहे कारण की ह्यांचं कामच नाही आम्हाला हॅन्डमार करायचं आमच्या शेतात आमच्या कंपनीच्या साहेबांचं आमचं काय वाकडं नाही काय नाही काय नाही त्यांचं आमचं बोलणं चालू आहे की काय आम्हाला देणारे धाज देतील उद्या देतील पण ह्या पोलिसांनी हानमार केल्यामुळे हे प्रकरण चिघळण्या चिघायचे जास्त पोलिसांचं म्हणणं की डिझेलचे टँक तुम्ही ओतताना पंधरा ते वीस लोकांच्या जीवतात धोका निर्माण झाला त्यामुळे त्यांचं म्हणणं साफ सुमेगुळाचा वापर केला गेला नाही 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 त्यांनी आधी लाठी चार्ज वापर केला हे जे आमच्याकडे व्हिडिओ आहेत नंतरच्या घटनाला काही महत्व नाही लाठी चार्ज अगोदर झाला का तुम्ही डिझेलचं कॅन्ड अगोदर होतो लाठी चार्ज त्यांनी अगोदर सुरू केला अगोदर त्यांनी हानमारीच्याच उद्देशाने रानात आले लाठी चार्ज सुरू केला त्या लाठी चार्ज सुरू केले सगळे तिथले माणसं पांग पांगली आम्हाला परत त्यांनी जास्त लाठीच्या सुरू हाणायला सुरू केलं म्हणून आमच्या एक जिब दिल्या आम्ही त्यांना ते मिटावा म्हणून त्यांनी स्वतःच्या अंगावर फक्त राखेल वतून घेतले आम्ही काही एवढी मोठी माणसं नाही की पोलिसाच्या अंगावर राखेल आज ते मीडियात काही बी सांगतात की आमच्या अंगावर राखेल इतका मोठा काय प्रकार नाही हे फक्त पैशाचा विषय आणि पैशाला काही किंमत नाही आमच्या डिझेल वरतून घेतल्यावर त्यांनी लाठी चार्ज करायचं थांबवला डिझेल वरतून घेतल्यास त्यांनी फक्त डिझेल वाल्याला धरलं लाठी चार्ज मध्ये फरक पडला आम्हाला थांबवलं त्यांनी डायरेक्ट तर त्यांनी तिथली तिथं त्यांच्या अंगावर थोडं वचन घेण्याचं म्हणजे दाखवण्यासाठी हातावर ह्याच्यावर रिझल्ट वाचणार अंगावर वर न पोलिसांनी अंगावर वतून घेतलं का अंगावर वचून त्यांनी त्यांनीच त्यांच्या अंगाला लावलं रिझल्ट आणि आमच्यावर गुन्हे दाखल मोका समाटा होईन ह्याचा प्रयत्न त्यांनी चालू केला आम्हाला पोलिस स्टेशनमध्ये आणलं आम्ही काय तिथं महाग नाहीत ना पण त्यांनी जसं आम त्या कंपनीला संरक्षण आम्हाला द्यायचं नाही तारा थांबवायचे रात ते, ते ना रात्रभर ते त्याचं काम नाही का तिथे बी थांबायचं हे प्रकरण काय आहे तारा का वडून दिल्या त्यांनी तुम्हाला पोलिस स्टेशनला बसून ठेवलं कंपनीला टार्गेट एवढं की हॅनला पोलीस स्टेशनला बसून नये आणि कंपनीला सांगणे तारा वाढा तारा त्यांनी रात्री कुठे तारा वाढले नाहीत ना आजपासून महाराष्ट्रात लेबरला डबल डबल टिबल टिबल शे पाचशे लेबर आणून तेवढी तार वाढायची सोपी नाही ना कंपनीचं पोलिसांचं साठवत असं तुम्हाला कंपनीचं कंपनीच्या पोलिसांच साठल्याचं कारण आमचं मिटत राहत आमचं मिटत आले शिराडावर काय वागणी होते आमची कंपनीकडे आम्हाला आमच्या राहणार दोन टावर आहेत एक शरण टीका कंपनीचा आहे आणि एक टावर रेन्यू कंपनीचा आहे शरण टीका कंपनीने आम्हाला जसं म्हणलं तसं वाघ देत आणि त्यांनी आमचा महाविजा बी दिलाय तसाच महावीजा हे बी देतो म्हणजे दोन्ही अधिकारी तिकडे तिच आहेत इकडे तीच आहेत त्यात काय कम कर्मचाऱ्यात बदल नाही आहे आणि हिकडले बी देतो म्हणजे होते आणि देणार बी होते फक्त शेवटच्या टप्प्यात फक्त त्यांचे चेक रेन्यूवाल्याचे बाउन्स होते हा विषय विषय नि निघला